चला तर मंडळी, आज आपण बघणार आहोत श्रावण विशेष. श्रावण मास चालू आहे, भरपूर जणांचे महिन्याचे पण उपवास असतात आणि मग त्यामध्ये रोज रोज साबुदाणा खिचडी, सगळं साबुदाणा आणि भगरचे प्रकार खाण्यापेक्षा काहीतरी युनिक असा श्रावणी kheer उपवासासाठी खूप उत्तम असा पदार्थ आहे आणि करायला खूप सोपा. वेळ तर तुम्हाला सांगते मी 5 ते 7 मिनिटात या ठिकाणी श्रावणी kheer जी आहे ती तयार होते. तुम्ही उपवासासाठी, श्रावणी सोमवारसाठी कधीही बनवून खाऊ शकता. या ठिकाणी चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. एकदम सोपी आणि साधी साहित्य अजिबात लागत नाही. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी कुकर छान गरम झाला आहे आणि कुकरमध्ये 1 चमचा साजूक तूप घेतलं आहे. तुम्ही वाटीचं, कपाचं कसलंही मेजरमेंट ठेवलं तरी चालेल, फक्त समप्रमाणात दोन्ही वस्तू घ्यायच्या आहे. एक तर वरई म्हणजे भगर आणि दुसरं म्हणजे राजगिरा. या दोन्ही वस्तू समप्रमाणात घ्यायच्या. एक एक वाटी घेतली तर 2-3 माणसांसाठी kheer ही तयार होते. या ठिकाणी मी छोट्या वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे आणि या ठिकाणी मी 1 वाटी भगर आणि 1 वाटी राजगिरा असं दोन्ही छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये जे धुवून झाल्यानंतर जे पाणी ठेवलेलं होतं त्याच पाण्यामध्ये मी आता वरई आणि राजगिरा हे कुकरला लावून एक शिट्टी काढून दुसरी वाफ फक्त बसू देणार आहे आणि गॅस बंद करणार आहे. या ठिकाणी कुकरला लावल्यानंतर चला मग आता झाकण बंद करूया. झाकण लावून एक शिट्टी काढून घेऊया आणि त्यानंतर दुसरी फक्त वाफ बसू द्यायची आणि गॅसचं बटन बंद करायचं. खूप जास्त 2-3 शिट्ट्या करायच्या नाही, कारण भगर, वरई आणि राजगिरा खूप पटकन आणि अजिबात जास्त वेळ अजिबात त्याला लागत नाही, खूप पटकन या ठिकाणी शिजले जातात. एक शिट्टी या ठिकाणी कुकरची झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित गाळ जो आहे आपण म्हणू परफेक्ट असा झालेला आहे. तुम्ही बघू शकता खूप चिकट होतं, त्यामुळे यामध्ये पाण्याचा वापर न करता आता दुधाचा वापर करून आपण कुकरमध्येच आधी दूध घालून हे जे आहे मिश्रण ते थोडंसं पातळसर करून घेऊया. कारण काय होईल, हे थंड झाल्यानंतर यामध्ये जे आहे ना गाठोळी राहण्याचं प्रमाण राहील आणि मग ते खिरीमध्ये गाठोळ्या तयार होतील. त्यापेक्षा गरम गरम असतानाच यामध्ये थोडंसं दूध घालून आणि ते मस्त फेटून घ्यायचं, म्हणजे काय होतं गाठोळे अजिबात राहत नाही आणि पूर्ण असं मऊ लुसलुशीत जे मिश्रण आहे ते आपलं तयार होतं. आता आपण फोडणी देऊन घेऊया खिरीसाठी. खूप छान मस्त आणि 5 ते 7 मिनिटात तयार होणारी ही रेसिपी आहे. तुम्ही बघू शकता मी यामध्येही दूध छान जास्त प्रमाणात वापरलेलं आहे. दुधाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. या ठिकाणी आता मी पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये तुम्ही तेल किंवा तूप कसलाही वापर केला तरी चालेल. या ठिकाणी मी 1 वाटी ओला नारळाचा चव तुम्ही घेतला तरी चालेल किंवा किसून घेतलेलं सुकं खोबरं आहे ते घेतलं तरी चालेल. या ठिकाणी खोबरं छान तेलामध्ये परतवून झालं की त्यामध्ये काजू बदामाचे काप जे आहे करून घेतलेले, सुकामेवा जो आहे ड्रायफ्रूट्स ते व्यवस्थित तेलामध्ये किंवा तुपामध्ये व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचे. लालसर रंग येईपर्यंत साधारणतः 2 मिनिटे छान व्यवस्थित परतवून घ्यायचं. परतवून झाल्यानंतर जे कुकरला आपण मिश्रण करून घेतलेलं होतं दूध टाकून, ते मिश्रण यामध्ये टाकून घ्यायचं आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. याआधीही मी उपवासाच्या भरपूर अशा रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत. खूप जण खिचडीमध्ये कोथिंबीर वापरतात, कशातही वापरतात आणि त्यानंतर असं गोड काही बनवत असेल तर वेलची पावडर वापरतात. तुमच्या मनावर, तुम्हाला वापरायची असेल तर तुम्ही वापरू शकता, पण मी वापरत नाही. उपवासासाठी जे आहे ह्या गोष्टी मी टाळते, त्यामुळे मी इथे वेलची पावडर पण स्किप केलेली आहे. दूध तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करायचं आहे. दूध टाकून झाल्यानंतर चवीप्रमाणे साखर टाकून घ्यायची आहे आणि छान 1-2 ते 3 मिनटं लागतात, छान उकळून द्यायची आहे आणि या ठिकाणी आपली kheer जी आहे व्यवस्थित तयार होते. या ठिकाणी मी आषाढी एकादशीचे पण भरपूर व्हिडिओ उपवासाचे अपलोड केलेले आहे आणि यासाठी गुलाबजाम उपवासाचे कसे बनवायचे त्याचाही व्हिडिओ अपलोड केला आहे. या सर्व लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. या ठिकाणी तुम्ही बघू शकता 3 ते 4 मिनिटांनंतर kheer छान उकळली गेलेली आहे. आता याला छान गार्निश करून घेऊया. वरतून छान थोडेसे ड्रायफ्रूट्स, केशर, काजू, बदाम जे आहे ते आपण आपल्या आवडीनुसार टाकून घ्यायचे. दिसायला जितकी छान दिसते, खायला तितकीच अप्रतिम आणि सुंदर अशी kheer या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. याने काय होईल, माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. बनवून झाल्यास व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मस्त खा, स्वस्त राहा. वरतून छान केशर टाकून दिसायलाही अप्रतिम दिसतं आणि खायलाही खूप अशी हेल्दी kheer तयार आहे.